प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.
वा, हा कोणता राग?
यमन.
यमन. पुढं काय त्याच्या?
सिंदूरवदना सिद्धाधीशा. पुढं काय मला काव्य माहित नाही मला. दुरित तिमिर तारका, दुरित तिमिर तारका, तूच ईश्वरा सहाय्य करावे, तूच ईश्वरा सहाय्य करावे, हा भवसागर तरता, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. आता हे झालं गाणं, पण सोपं सांगायचं म्हणजे कसं आहे,
हा सांगा.
ही जे आणखीन दुसरं शास्त्र सांगू तुम्हाला, तुम्हाला कुठं पुस्तकात मिळालं तरी दहा थाट असतात संगीताचे, दहा थाटाचे स्वर समजून घ्यायचे अगोदर.
हा
तर एका एका थाटात कैक राग आहेत, पण त्याचा बेस तो असतो, ते ते आलटून पालटून ते स्वर येतात त्याच्यात.
हा
मी सुद्धा हे पुस्तकात वाचून शिकलोय, मला तरी कुठं माहीत होतं.
सांगा सांगा.
बर, आता आपला सारे सारे आता ह्या रागापुरतं सांगतो बरं का. सारे ग म प ध नि सा, सा रे ग म ग रे सा. हे आपले काय स्वर आहेत हे? हे आपले सरळ म्हणजे आपले नोटेशन पहिलं सप्तक शुद्ध शुद्ध स्वराचं सा रे ग म प ध नि सा सा रे ग प म ग रे सा.
हे सर आपले साधे सर. हा शुद्ध सर.
तर आता ह्याच्यात फक्त म शुद्ध लावायचा नाही याला, ह्याला म फक्त तीव्र लावायचा.
हा
हे जर हे सोडून केलं तर ते जे स्वर वाजते ते यमन वाजतं.
वा वा वा, फक्त इतकं सोपं आहे. <laughs>
हे म नाही वाजवला हा बा सा रे सा रे ग म प ध नि सा सा रे ग प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा.
हा वरचा मग. हा खालचा वा तीव्र मग वाजवायचा फक्त.
हा तेवढं मग वाजायचं फक्त, बाकी सगळं तेच स्वर झालंय मग.
झाला यमन राग. ओके, यमन रागाची माहिती.
काही रागाचं संपूर्ण राग म्हणते, ज्या रागामध्ये बरं का, ज्या रागामध्ये आरोहामध्ये साती स्वर असतात आणि अवरोहामध्ये सुद्धा साती स्वर असतात, त्याला म्हणायचं संपूर्ण राग.
संपूर्ण राग.
संपूर्ण राग, संपूर्ण स्वर आहेत ना, सातीची साती जाताना आणि साती साती येताना.
साथी येताना.
जाताना म्हणजे काय आणि येताना म्हणजे काय?
आ अवरोहामध्ये.
जाताना म्हणजे चढत्या क्रमाने आणि येताना म्हणजे उतरत्या क्रमाने. हे साधी गणिताची भाषा आहे ना ती.
बरोबर.
दहा, नऊ, आठ, सात हे उतरता क्रम, एक, दोन, तीन, चार हे चढता क्रम. तसं हे एकदा समजून घेतलं की तुमच्या लक्षात येईल की पहिल्यांदा संपूर्ण रागाची भरपूर माहिती घ्यायची, मग त्याचे नोटेशन वाजवायचे आणि तो रियाज करावा लागतो रोज. हे अलंकार जे आहेत ना, अलंकार जे आहेत ना आपले सात, तुम्हाला दिलेले ना अलंकार, तुम्ही
हां.
हम्म.
घा घेता का सध्या?
हो.
पहाटे घेता सकाळी?
म्हणजे
आणि अलंकार दिलेत ना तुम्हाला का नाही दिले?
दिले ना, नाही करत मला.
अलंकाराचा कंटाळा करतो माणूस.
नाही, नाही करत, नाही करत.
अलंकार हे ह्याचा जसं एक ते शंभर ही जी उजळणी, हे जसं अख्खं गणित करायला होती पुढचं आयुष्याचं काय आणि कसलं काय, बरोबर आहे का नाही?
हां. हां. तसे अलंकार येतात.
तसे अलंकार हे सगळ्या संगीताचा बेस येतो. ज्याचे अलंकार परफेक्ट, आणि नुसते अलंकार ह्या सप्तस्वरात नाही, त्या बारा स्वरात होतात नंतर.
बरोबर.
आणि नंतर अलंकार असे बसवावे लागतात की प्रत्येक रागात अलंकार बसवायचा.
बरं.
म्हणजे इतका डीप अभ्यास आहे हा. काय म्हणतात ना, घागर में सागर, सागर में घागर, काहीतरी तसं ते.
लय अवघड ते काय तुम्ही सांगता बरं का.